स्टुडंट फेडरेशन ऑफ इंडिया ही विद्यार्थी संघटना, त्याचप्रमाणे किसान सभा असेल, बिरसा ब्रिगेड असेल, राजकीय पक्षामधील अनेक वेगवेगळे नेते हे सर्वजण उपस्थित झालेले आहेत. आत्ता अविनाश पवार यांनी उल्लेख केलेले सर्व मान्यवर सोमनाथजी निर्मळ, त्याचप्रमाणे दीपकराव वालकोळे, प्रवीणजी पारधी, प्रभाकरजी बांगर, धोंडीभाऊ शेठ भोर, पूजाताई वळसे पाटील, नंदू शेठ बोराडे आणि सर्व आता नावं घेण्यामध्ये अधिक वेळ आता मी घेत नाही, कारण अनेकांनी ज्या आपल्या भावना व्यक्त केल्या त्याच्याशी आम्ही सर्वजण सहमत आहोत. गेले महिना दोन महिन्याचा कालावधी आपण जर पाहिला तर खास करून अनेक प्रश्न आपले विद्यार्थ्यांचे किंवा आदिवासी बांधवांचे आहेत, परंतु प्रामुख्याने विद्यार्थी बांधव आपण सर्वजण समोर आहात. हिरड्याचा विषय याच कार्यकर्त्यांनी सगळे सांगत होते का घटना होऊन तीन वर्ष झाले, दोन वर्ष झालं, नुकसान भरपाई काय मिळणार नाही. परंतु मला अभिमान एका गोष्टीचा आहे तर तुम्ही सगळे संघटनेतले कार्यकर्ते रात्रंदिवस त्या ठिकाणी झटले आणि सरकारला तुमचे पैसे जे आहेत ते देण्यास तुम्ही भाग पाडलं, त्याबद्दल सर्व विद्यार्थी बांधवांनी देखील यांचं मनापासून अभिनंदन केलं पाहिजे. ते सत्तेत असणारे देऊ शकत नाहीत, परंतु मागणारे भांडणारे जर भक्कम त्या ठिकाणी असतील तर सरकारला देखील त्या ठिकाणी झुकावं लागतं. तो प्रश्न निर्माण झाला आता गेल्या काही दिवसापूर्वी की जेवणामध्ये आळ्या आढळल्या आणि त्याची पाहणी करायला आल्यानंतर ती वस्तुस्थिती निदर्शनास आली आणि दोन ते तीन दिवस सातत्याने इथं प्रकल्प अधिकाऱ्यांच्या कार्यालयात बसल्यानंतर शासन दरबारी देखील त्याबाबतचा आवाज उठवण्याकरता मग आमदार रोहितदादा पवार असतील, खासदार डॉक्टर अमोल कोल्हे असतील आणि आपण सर्वजण इथं ठाण मांडून बसलात आणि त्याच्यामध्ये कारवाई झाली. नोकरदारांना त्याच्यामध्ये सस्पेंड करण्यात आलं, त्यांची जबाबदारीच होती, ते नाकारू शकत नाहीत. परंतु आमचं म्हणणं सर्वांचं त्या निमित्ताने असं होतं का ज्यांनी हा चुकीचा माल पुरवला, या अन्न शिजवलं, त्याच्यावरती देखील कारवाई होणं हे सेंट्रल किचन मध्ये गरजेचं होतं. परंतु त्यांचे हात हे फार लांब असल्यामुळं अद्याप त्यांच्यावरती कुठल्या प्रकारची कार्यवाही झाली नाही, परंतु त्याचा पाठपुरावा चालू हे देखील आपण सर्वांनी लक्षात घेणं गरजेचं आहे. मला विद्यार्थी बांधवांना सांगायचं की घोडेगावच्या सेंट्रल किचन मधलं जेवण तुम्हाला खाली इकडे येतं की नाही मला माहित नाही. आहे का तुम्हाला सेंट्रल किचन घोडेगावचं?
हॉस्टेलच्या यांना त्या ठिकाणी बंद केलं. परंतु याचं श्रेय देखील आंदोलनाला त्या ठिकाणी मिळालं. परंतु विद्यार्थी बांधवांनो, तुमच्याच घरातली लहान लहान मुलं आज ज्या ज्या आश्रमशाळामध्ये आहेत त्यांना जर तुम्ही विचारून पाहिलं, मी प्रत्यक्ष त्या दिवशी औप्याला देखील गेलो होतो, सेंट्रल किचन मध्ये देखील गेलो होतो. तिथली जर चपाती तोंडामध्ये घातली तर मळल्याला जर पिठाचा जो गोळा असतो सेम त्याची चव त्या ठिकाणी लागते. कारण आपणा सर्वांना माहिती, विशेष करून मुलींना माहिती, जर चांगल्या जर चपात्या यायच्या असतील तर ते पीठ मळून किमान तास अर्धा तास तरी त्या ठिकाणी ठेवावं लागतं. हे मशीनमध्ये त्या ठिकाणी मिक्सिंग केलं जातं आणि लगेच मशीन प्रेसवरती त्या चपात्या बनवल्या जातात. कच्चच्या कच्च चपात्या खाल्ल्या जातात, हे आमच्या डोळ्यांनी पाहिलं जातं. त्या टेंडरमध्ये देखील असं लिहिलं गेलं होतं किंवा ऑर्डरमध्ये अजून देखील तसंच आहे की हे जे काही तुमचं अन्न शिजवलं जाईल, बनवलं जाईल, ते इथपासनं आंबेगाव तालुक्यात तर इथून साठ किलोमीटर मध्ये किलोमीटर जातं, जुन्नरला जातं आणि मावळ तालुक्यामधलं वडेश्वरला देखील जातं. परंतु बांधवांनो, ऑर्डरमध्ये असं आहे का सर्व सोयी सुविधायुक्त वाहनामधून हे अन्न पदार्थ त्या ठिकाणी पोहोचवलं गेलं पाहिजे. परंतु तुमच्या सर्वांच्या माहिती करता सांगतो का हे जे काम चालतं हे अक्षरशः पिकअप गाडीमधून आणि दहा ते बारा गाड्या ज्या आहेत त्या कोणाच्या आहेत याची देखील चौकशी आम्ही त्या ठिकाणी करत आहोत. की ठेकेदारी पद्धतीमुळं आपले जे लाभार्थी आहेत त्याला दुसरा एक शब्द की मलिदा गँग जे आहेत त्यांच्या भल्याकरता हे सगळं केलं जातं, गरम पदार्थ दिले जात नाहीत. हा एक त्याच्यातला प्रामुख्याने मुद्दा आहे. दुसरी एक गोष्ट मला आपणा सर्वांना या निमित्ताने सांगायची की परवाच्या दिवशी तीन तारखेला घटना घडली की सुरुवातीला प्रवीण पारधींचा मला फोन आला, दीपक वालपळेंनी फोन केला की अशा अशा प्रकारे घोडेगावच्या इंग्लिश मीडियम स्कूलमध्ये दुधामध्ये आळ्या आढळून आल्या आणि त्याच्यानंतर आम्ही प्रत्यक्ष भेट देण्याकरता इथं आलो. प्रकल्प अधिकाऱ्यांच्या केबिनमध्ये बसलो, प्रभाकर बांगर होते, बाकी हे सर्व कार्यकर्ते होते. त्यावेळी तिथं त्यांच्याशी चर्चा केली आणि प्रकल्प अधिकाऱ्यांनी देखील सांगितलं की अशा अशा प्रकारच्या आळ्या त्याच्यामध्ये आढळून आल्या. नाईकडे म्हणून मुख्याध्यापक आहेत, त्यांना देखील बोलून आणलं आणि त्यांना देखील विचारण्यात आलं, त्यांनी देखील मान्य केलं की टेट्रा पॅक नावाचं जे पॅकिंग आहे त्याच्यामध्ये चॉकलेट फ्लेवरचं दूध आहे, बनाना फ्लेवरचं देखील आहे, स्ट्रॉबेरी फ्लेवरचं देखील दूध आहे दोनशे एम एलचं, आणि त्याच्यामध्ये देखील आळ्या आढळून आल्याचं व्हिडिओ तुम्ही पाहिले. आणि आम्ही तिथं बसलो, प्रकल्प अधिकारी संदीप पाटील यांनी याच्यावरती आम्ही कारवाई करू त्याकरता पत्र लिहिलं, वरिष्ठांना कळवलं आणि आम्ही सर्वांनी ठरवलं की हे आपण ऐकतोय आणि प्रत्यक्ष जाण्याचा निर्णय आम्ही घेतला. इंग्लिश मीडियमच्या स्कूलमध्ये आम्ही सगळे गेलो.
पत्रकार बांधव देखील होते आणि प्रत्यक्ष पाहणी करायला ज्यावेळी गेलो तर विद्यार्थी बांधवांना तुम्हाला पटणार नाही की नायकरे सरांच्या केबिन मध्ये ती बॉक्सेस तिथं ठेवलेली होती. आज देखील ते तिथं असणार आहेत. प्रवीणराव बोलतील का माझ्यानंतर, आणि तुमच्यापैकी काही प्रतिनिधींना नेऊ तर ज्यावेळी ती टेट्रा पॅकची जी बॉक्सेस होती ती अंडर ऑब्झर्वेशन कॅमेऱ्याच्या खाली तिथं त्यांच्या केबिन मध्ये ठेवले आहेत. त्याच्यातली आणि पलीकडच्या गोडाऊनला त्या ठिकाणी जी काय आहेत पॅकेट, पाच पॅकेट आम्ही फोडली. त्याच्यातल्या बॉक्सच्या कडेच्या बाजूला उंदराने जे मोठं पॅकिंग होतं ते कुरतडलेलं त्याच्यामध्ये होतं आणि बाकीची जी पॅक बॉक्स होती पाच बॉक्स आम्ही ज्यावेळी फोडले, तुम्हाला टेट्रा पॅक तुम्ही पेले का नाही पेले याच्यातले तुम्हाला माहिती आहे ना सर? तुम्हाला ए ताई इकडे आवाज नाही स्पीकर बाजूला टाका. टेट्रा पॅक म्हणजे फ्रुटीचं बॉक्स तुम्ही पाहिले, फ्रुटीचं पाहिलं की नाही? मग त्या टाईप मध्ये दोनशे एम एलचं हे टेट्रा पॅकचं पॅकेट आहे. हे दुधाचं आहे, हे काय परदेशात दूध तयार होत नाही. आपल्याच तालुक्यामध्ये दूध आपल्या शेतकऱ्यांचं घेतलं जातं. काय रेटने खरेदी केलं जातं आपलं दूध? पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपयाने आपण त्या ठिकाणी घेतो. आणि आपल्या तालुक्यातलं दूध आपल्या तालुक्यातल्या शेतकऱ्याच्या पोरांना पराग गोवर्धन कंपनीला जे टेंडर देण्यात आलेलं आहे ते काय लिटरने दिलेलं आहे माहिती? एकशे बत्तीस रुपये लिटरनी ते दूध दिलं जातं. म्हणजे तुमचं घेतलंय कितीने? पंचवीस ते तीस रुपये, आणि तुम्हाला कितीला परत पाजलं जातंय? एकशे बत्तीस रुपयांनी. हे देखील तुम्ही ध्यानात घेतलं पाहिजे. मधला जो मलिदा आहे तो कोण खातोय हे आपल्या ध्यानात आलं पाहिजे. परंतु मला सर्व विद्यार्थी बांधवांना सांगायचंय की टेट्रा पॅक नावाचं जे पॅकेट आहे यांनी सांगितलं आता त्याच्यात का आळ्या त्याच्यात नाहीत. तिथल्या सुप्रिटेंडनी देखील लेखी दिलेला आहे, प्रवीण शेटकडे आहेत, दीपककडे देखील आहेत, मुख्याध्यापकांनी देखील दिलेलं आहे. आणि कॅमेऱ्याच्या खाली आम्ही जी पाच पॅकेट फोडली त्याच्यामध्ये देखील आळ्या त्या ठिकाणी निघल्या. आता हे लवकर का ध्यानात आलं नाही? दूध पिताना काय पातेल्यात ओतून ते पिलं जात नाही. ते त्या फ्रुटीला कसं असतं, एक होल असतं आणि एक स्ट्रॉ पाईप असतो, बरोबर ना? तो स्ट्रॉ पाईप आपण ज्यावेळी त्याच्यामध्ये घालू त्यावेळी आपण तोंडाने ओढलं की ते डायरेक्ट पोटात जात. तुम्ही पाहता का फ्रुटीमध्ये खाली काय दिसतं का आपल्याला? मग सगळ्या पोरांनी आतापर्यंत पाईप त्याच्यात टाकला आणि सनासन सनासन ते ओढलं. आता आळी एवढी एवढीच राहते.
आता ती कशी गेली, काय गेली, काय कळणार आहे का? चावावं लागतं का ते? दुधाबरोबर ते पोटामध्ये त्या ठिकाणी गेलं आणि आम्ही ज्यावेळी ते फोडलं तर त्याच्यामध्ये देखील आम्हाला आळ्या त्याच्यामध्ये दिसून आल्या प्रत्यक्ष. आणि आम्ही मीडियाच्या समोर मुख्याध्यापकांनी देखील स्टेटमेंट दिलं. आता आम्ही गोरगरिबाकरता लढतोय, न्यायासाठी लढतोय. आज सकाळी प्रवीण रावनी मला एक व्हॉट्सअपला सकाळ पेपरची एक बातमी मला पाठवली आणि ते म्हणले की तुमचं आणि माझं नाव त्या ठिकाणी आहे. आता दीपकचं नाव त्या पेपरला नव्हतं, पण ज्यावेळी आता ते काय येते, आता तो कदाचित खुश असेल, प्रभाकर खुश असेल, आम्ही होतो, आमची काय नाव आली नाही. पण
नाही नाही, आम्ही खुश नाही. आमची का नाही घेतली आम्ही म्हणतोय. आम्हाला का घाबरले का काय?
विद्यार्थी बांधवांनो, तुम्हाला सांगतो, तुम्ही कदाचित बातमी पाहिली असेल का प्रवीण पारधी आणि देवदत्त निकम म्हणले खंडणी मागण्याकरता आले आणि आमच्या कंपनीची बदनामी केली आणि शंभर करोड रुपयाचा त्यांच्यावरती त्या ठिकाणी आम्ही दावा दाखल करणार आहे. आम्ही म्हणलो अरे आमची किंमत एवढी कमी कशी काय केली? जर यांच्या कंपनीचा जर टर्नओव्हर हजार कोटीचा आहे तुम्ही म्हणता, तर यांनी हजार कोटीचा दावा आमच्यावर त्या ठिकाणी लावावा. भल्याकरता, आदिवासी जनतेकरता आम्ही दोघं फाशीवर त्या ठिकाणी जाऊ, पण चुकीच्याला कधी साथ देण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार नाही. आम्ही राजकारण करत नाही, तुम्हाला सर्वांना माहिती आहे. आज आम्ही बोलत नाही. दोन हजार चौदाला माळींची ज्यावेळी घटना घडली, तुम्ही ऐकून आहात, काही प्रत्यक्षदर्शी पाहणारे आहोत. मला ती गोष्ट पुन्हा पुन्हा उकरून काढायची नाही का सात दिवस प्रत्यक्ष स्थळावरती हाच शेतकऱ्याचा मुलगा देवदत्त निकम तिथं हजर होता. म्हणून त्यांना काही दावा दाखल करू द्या, जे खरं आहे ते खरं आहे, सत्य आहे. आणि एक ना एक दिवस सत्याची त्या ठिकाणी त्याला वाचा फुटल्याशिवाय राहत नाहीत. मी एवढं सांगतो भीमाशंकराच्या साक्षीनं, आज तुम्ही आम्हाला मंत्र्यांच्या आश्रयाखाली तुम्ही त्या ठिकाणी गोवर्धनचा मालक त्यांच्या आश्रयाला आहे, बँकेचे ते चेअरमन आहेत, उपाध्यक्ष संजय मिश्रा यांच्या नावाने ते पत्रक आम्ही पेपरला पाहिलं. परंतु आज मी त्यांना या निमित्ताने सांगतो, आज तुम्ही आम्हाला जर जेलमध्ये टाकायची भाषा जर करत असाल, परंतु नीतीचा खेळ एक ना एक दिवस त्या ठिकाणी निश्चित उजळेल. जे आम्हाला आत टाकायला निघालेत त्यांना एक दिवस निश्चित जेलमध्ये त्या ठिकाणी बसावं लागेल, हे देखील मी आपल्या सर्वांना ठामपणे त्या ठिकाणी सांगतो. आम्ही घाबरणारे, लटपटणारे नाही, कोणाची मिंदेगिरी त्या ठिकाणी करणारे नाहीत. सगळं आता आम्ही ठरवू, सगळे प्रेस कॉन्फरन्स आज घ्यायची, संध्याकाळी का उद्या घ्यायची, आम्ही ते ठरवू.
परंतु सर्व विद्यार्थी बांधवांना सांगतो की तुमच्या भल्याकरता सच्चाई करता आम्ही लढत राहू. ज्यावेळी आदिवासी विभागाने मिलिटरी आणि पोलीस भरती ट्रेनिंगला मुलांकरता pre training hostel training centre निर्माण करायचं ठरवलं, आमच्याच ग्रामस्थांनी नागापूरला पाच एकर जागा दिली. गाव म्हणलं का आपण जागा द्यायची? मी त्यांना सरळ सांगितलं, अरे या आदिवासी बांधवांनी आपल्याकरता गावाच्या गावात धरणामध्ये गेली, ती विस्थापित गेली, म्हणून आपण बागायतदार झालो, म्हणून त्यांना लागेल तेवढी जमीन आपल्या गावातली देण्याचं काम आपण त्या ठिकाणी केलं पाहिजे. तिथं ट्रेनिंग सेंटर उभं राहिलं, इमारत उभी राहिली, परंतु गेले चार ते पाच वर्षात फक्त दोन बॅच त्याच्यामधून बाहेर पडल्या. जी मुलं पोलीस मिलिटरी भरतीला जात असतात आणि आज ते बंद टाळा लावून त्या ठिकाणी पडलेला आहे. मग आमचं म्हणणं आहे, मगाशी कोणतरी बोललं इमारती बांधून नुसतं चालणार नाहीत, तर त्याच्याकरता ज्या सोयी सुविधा पाहिजेत त्या मिळाल्या पाहिजेत. आज जर बाहेर ट्रेनिंगला जायचं झालं तर पंधरा ते अठरा हजार रुपये अकॅडमीला मुलांना भरायला लावतात. ते देखील आपण त्याच्यामध्ये ज्या काही कमतरता आहेत त्या नजीकच्या काळामध्ये त्याच्यात पूर्तता करू. पाण्याचा प्रश्न तुम्ही मांडला, मी मार्केट कमिटीला सभापती असताना देखील ग्रामीण रुग्णालयामध्ये पाणी नव्हतं, आपण मार्केट कमिटीच्या खर्चाने ग्रामीण रुग्णालयामध्ये पाण्याची योजना त्या ठिकाणी करून दिली. आज मी मार्केट कमिटीचा डायरेक्टर त्या ठिकाणी आहे. तुम्ही एक मागणी त्या ठिकाणी मार्केट कमिटीला पत्र देऊन करा. साखर कारखान्यामध्ये देखील मी डायरेक्टर आहे, तिथेही भाग विकास निधीची तरतूद मोठ्या प्रमाणामध्ये आहे. तुमचं जे म्हणणं आहे का तुमची विहीर आहे, फक्त मोटार बसून पाईपलाईन करून मंचरच्या हॉस्टेलला त्या ठिकाणी पाण्याची योजना झाली पाहिजे. दोन्ही ठिकाणी तुम्ही मागणी करा, मी त्याचा पाठपुरावा करेन. पण देवदत्त निकम पाठपुरावा करतोय म्हणून जर त्यांनी खर्च करायचं जर टाळलं तर माझा शब्द आज तुम्हाला आहे की खासदार डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या फंडामधून तिथं जेवढे काही मोटार आणि पाईपलाईनला खर्च लागेल तो आपण त्या ठिकाणी करू आणि तुमच्या हॉस्टेलचा पाण्याचा प्रश्न देखील आपण मार्गी लावू, एवढं त्या निमित्ताने सांगतो. अधिक वेळ घेत नाही. तुम्ही सर्वजण आलात, तुमच्या न्याय हक्काकरता आम्ही लढत राहू. मला एवढंच सांगायचंय की उपोषण करून चालणार नाही, लढायचं असेल, कारण यांची कातडी ही गेंड्याची त्या ठिकाणी आहे. दिल्लीतला शेतकरी, पंजाबचा शेतकरी, हरियाणाचा शेतकरी दिल्लीच्या दरबारी केंद्र सरकारला झुकवण्याकरता तिथं एक वर्ष लढत त्या ठिकाणी राहिला, आले का नाही, परंतु ते उपाशी आंदोलन केलं नाही, खाऊन पिऊन त्या ठिकाणी ते लढले. तसं राज्य सरकारला जाग येण्याकरता आणि राज्य सरकार मुंबईत नाही, पंचवीस वर्ष या तालुक्यामधले लोकप्रतिनिधी देखील मंत्री म्हणून आज राज्यामध्ये त्या ठिकाणी काम करतायत. आळ्यांच्या संदर्भात देखील ते बोलले नाहीत, म्हणजे सोयाबीन मध्ये सेंट्रल किचनला भेट दिली नाही, त्याचप्रमाणे हॉस्टेलला देखील आवपी असेल, त्याचप्रमाणे तुमचं तेरुंगणचं आपली आश्रमशाळा आहे तिथं देखील भेट दिली नाही. त्याचप्रमाणे काल दुधामध्ये देखील ज्या टेट्रा पॅक मध्ये आळ्या निघल्या त्या इंग्रजी माध्यमाच्या शाळेला देखील त्यांनी त्या ठिकाणी भेट दिली नाही. लोकप्रतिनिधी म्हणून त्यांची त्या ठिकाणी जबाबदारी आहे. काल ज्यावेळी आम्ही रोहित दादांना देखील भेटलो, डॉक्टरांनी देखील सांगितलं त्यांचा देखील सरकारकडे त्या ठिकाणी तो प्रश्न मांडण्याचं काम त्या ठिकाणी चालू आहे. परंतु लोकप्रतिनिधी या नात्यानं त्यांना ही जबाबदारी टाळून चालणार नाही. त्यांनी देखील याच्याबाबत योग्य तो सरकारच्या दरबारी काय विषय मांडायचा आहे आणि दोषींवरती कारवाई लोकप्रतिनिधी या तालुक्याचे आमदार म्हणून त्यांनी ही जबाबदारी घ्यावी असं देखील त्यांना या निमित्ताने सांगतो. पुन्हा एकदा तुम्ही सर्वजण आलात, तुम्हाला देखील मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय आदिवासी, जय ग्रामीण.